सर्व थोर पुरुषांना अभिवादन करून आदरणीय दिवंगत दिबा पाटील साहेब, आदरणीय जनार्दन भगत साहेब, आदरणीय वाजेकर साहेब यांना देखील अभिवादन करून मी काल जसं लावरे तो व्हिडिओ केला, आज काय तसं करत नाहीये आज, कारण रोज रोज ते चांगले दिसत नाही. आज आपण शहरामध्ये मीटिंग घेतोय. खारकोपर म्हटलं की आमची पहिले सात गावं, सात गावांची जत्रा आठवल्याशिवाय आम्हाला राहत नाही. आणि आता या जत्रेत सामील व्हायला माझ्या भारताच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे नागरिक आलेत, त्यांचं देखील एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण कौतुक केलं पाहिजे. मी येणारे मुख्य मुद्द्यांवर जे काल जसे बोललो तशी आज इथली परिस्थिती तुमच्या पुढे थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरुवात झाली लोकल ट्रेनला दीड वर्षापूर्वी Kharkopar railway station Bamandongri railway station इथे आम्ही काही दिवसापूर्वी गेलो, टॉयलेट एकदम मस्त बांधले होते, परंतु पाणीच नाही. महिलांची कंप्लेंट आली आणि त्याच्यात आम्ही तिथे गेलो. आम्ही पुढच्या सात दिवसात पाणी चालू केलं जे दीड वर्ष बंद होतं, आणि महिलांनी एवढ्या जोरात आमचं स्वागत केलं. परंतु तिथे गेल्यावर आम्हाला दुसरी अडचण निर्माण झाली. तिथे गेल्यावर जे एस्केलेटर असतात ना, स्वयंचलित जिने, ते हे स्वयंचलित जिने देखील तिथे दीड वर्षापासून पडले होते. म्हणजे ट्रेन चालू झाली तेव्हापासून हे पडले होते. म्हणजे वॉरंटी त्याची एक एक वर्षाची वॉरंटी देखील गेली, तसेच पडले होते. सिडकोकडे तिथूनच फोन केला, शेका पक्षाच्या भाषेत जरा बोललो. पुढच्या दीड महिन्यात आता ते हे जिने चालू झालेत ना, हे आपल्या शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांमुळे जिने चालू झाले. तिसरी अडचण, तिथे गेलो, लोकल ट्रेन जस्ट दुपारची वेळ होती, साडेतीन चारची वेळ होती. भरपूर लहान मुलं शाळेच्या बॅगा घेऊन ट्रेनमधनं उतरताना बघितली. बरीचशी मुलं होती, मुलं मुली लहान होती, त्याच्यात मध्यम सातवी आठवीची, पाचवी सहावीची. विचारलं तर शाळा किती वाजता सुटते? साडेचारची गोष्ट होती. म्हणे तीन वाजता. कुठून आलास? तर म्हणे नेरूळवरनं. एक जण मानखुर्दवरनं, पण त्याच्यात बरेच जण होते. तर बरं मग साडेचार नेरूळवरनं इथे यायला तुला एवढा वेळ का?
तर म्हणे दादा ट्रेन एक एक तासांनी असते. आता जर ही परिस्थिती अशी असेल तर ह्याच्यावर काय लक्ष द्यायला पाहिजे? मग माझ्या मनात आलं अरे जर या लहान मुलांचं असेल तर सेम ऑफिसची पण वेळेची अशीच भानगड इथे असेल. म्हणजे सकाळच्या किमान दोन तीन फेऱ्या वाढवल्या पाहिजे. संध्याकाळी शाळा आणि ऑफिसेस जेव्हा सुटतात त्यावेळी दोन तीन फेऱ्या वाढवल्या पाहिजे. आता ही मिटिंग आम्ही दोन तीन वेळा केली. गेलो रेल्वे ऑफिसला. तिथे आम्ही सगळी मंडळी आम्ही गेलो. त्यांना सांगितलं परंतु रेल्वेचा कायदा थोडा कडक असतो. कडक म्हणजे की त्यांची प्रोसेस असते. या प्रोसेसमध्ये आम्हाला त्यांनी पुढच्या दीड दोन महिन्याच्या आतमध्ये ही प्रोसेस कंप्लीट होईल सांगितले आणि या फेऱ्या वाढतील ह्या देखील शेका पक्षामुळे वाढतील हे देखील तुम्हाला मी सांगू इच्छितो. या ज्या मूलभूत गरजा आहेत नागरिक तुमच्याकडनं काय मागतात? काही मागत नाही. त्यांना रस्ता पाणी स्वच्छता हेच सगळं पाहिजे असतं. आणि या सुविधा ज्या दिल्यात या पाहिजे असतात. नंतर फेरीवाले जे आता आपल्याला रस्त्यावर दिसतात फेरीवाले काही त्याच्यात बिचारे आपले अपंग देखील अपंग बांधव देखील तिथे स्टॉल मांडून आहेत. तुम्हाला माहिती आहे का सेक्टर दोन पाच आणि एकोणीस ला स्टॉल बांधून रेडी आहेत. हे स्टॉल मला वाटतं दीड दोन दोन वर्ष झालेली आहेत. हे स्टॉल बांधून रेडी आहेत. परंतु अजूनपर्यंत या फेरीवाल्यांना काही स्टॉल द्यायला ही सिडको मागत नाहीये. हे आमदारांचं काम नाहीये की बाबा दोन वर्ष बिल्डिंग किंवा स्टॉल रेडी आहेत. ते सुद्धा तसेच या एस्केलेटर सारखे खराब होणार. मग आता पुढच्या या दिवसात उद्या जर संधी मिळाली ती मिळेलच. ती मिळाल्यानंतर हे कसे प्रश्न मार्गी लागत नाही हेच मी बघतो. नंतर तिसरा प्रश्न माझ्या पुढे जो पोस्ट ऑफिस आता एवढी लोकसंख्या इथे लाखोने वाढली आहे. बावन्न हजार फक्त मतदान आहे. परंतु लाखोनी लोकसंख्या इथे नागरिक भारताच्या कानाकोपऱ्यातून राहायला आले. पोस्ट ऑफिसची खूप गरज आहे. पोस्ट ऑफिससाठी सिडको जागा देत नव्हती. आम्ही सेक्टर आठ ला प्लॉट नंबर चोपन्न शेतकरी कामगार पक्षाच्या पत्रावर हे सँक्शन करून घेतलं. पुढच्या काही दिवसात त्याचं काम चालू होईल. पाचवी गोष्ट इथे स्मशानभूमी ही प्रत्येक गावागावात आपल्या स्मशानभूमी आहेत. परंतु आपल्या इथे नागरिक आलेले आहेत. स्मशानभूमीचा उपयोग होऊ नये परंतु शेवटी जो माणूस येतो तो जातो. ती स्मशानभूमीची गरजच आहे. तुम्हाला सांगतो जिथून आपण या अटल सेतूवरनं उतरतो सेक्टर चौदाला ही स्मशानभूमी दिसते नवीन तिथे तुम्हाला. ही शेतकरी कामगार पक्षामुळेच आली. कुठलंही पद नाही काही नाही. फक्त ग्रामपंचायत ग्रामपंचायतीच्या मार्फत आम्ही सिडकोत गेलो. सिडकोतून या सगळ्या गोष्टी करून घेतल्या. या स्मशानभूमी कार्यान्वित आहे. सहावी गोष्ट तुम्हाला सांगतो हे आमच्या मनातली गोष्ट शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातली गोष्ट की इथे आता शाळांमध्ये जातो कुठेच लायब्ररी दिसत नाही. आजकाल पुस्तक वाचन हे राहिलं नाही. सगळ्यांकडे मोबाईल आहे सगळ्यांकडे टॅब आहे त्याच्यातच लहान मुलं देखील त्याच्यातच सगळे बघतात. आम्ही सेक्टर सतराला लायब्ररी स्वतःच्या हिमतीवर चालू केली. आज ती उघडपणे चालू आहे. तिथे जाऊन लहान मुलं देखील आज पुस्तक वाचन करतात. तिथेच आम्ही त्या जागेचा वापर इतर वेळी योगासाठी करतो. ज्या आमच्या बचत गटाच्या महिला भगिनी आहेत त्या तिथे योगा सेंटर चालू केलंय. म्हणजे या अशा गोष्टी आहेत की ज्या गरजेच्या आहेत शहरातल्या लोकांना पाहिजे या गोष्टी आम्ही देतोय आणि याच्या पुढे देणार. सातवा विषय जो कोपरला तलाव आहे सेक्टर नऊला हा तलाव हे शहर नसल्यापासून चाळीस पन्नास वर्षापासून हा तलाव आहे. या तलावाच्या भोवती आता इथे नवीन वसाहत आली ते तलाव चांगलं सुशोभीकरण तिथे झालेलं आपल्याला दिसतंय. इथे आम्ही स्वतःच्या जेम मात्र संस्थेच्या मार्फत सकाळी खूप लोक तिथे मॉर्निंग वॉकला येतात. बऱ्याच जणांची आणि खास करून ज्येष्ठांची मागणी ओपन जिम पाहिजे होते. त्याच्यात आम्ही न विचार करता काही कुठलं आम्ही कुठल्याही निधीचा हे न करता आम्ही स्वतः तिथे ओपन जिमचे साहित्य कार्यान्वित केले. नंतर तिथे आली मागणी जे उलव्यात पहिलं झालं असेल मला वाटतं या सगळ्या जिथे ओपन प्लॉट आहेत गार्डन आहेत गार्डन अजून डेव्हलप व्हायचे आहेत कुठेच टॉयलेट नव्हतं. आम्ही ग्रामपंचायतीला विनंती केली. मी ग्रामपंचायतीचं गव्हाण ग्रामपंचायतीचं मनापासून आभार मानेन की त्यांनी कोणताही विचार न करता तिथे टॉयलेट बांधलं आणि लेडीज वेगळं जेंट्स वेगळं आणि एकदम स्वच्छ असं टॉयलेट आज कार्यान्वित झालं. एक महिन्यामध्ये त्यांनी बांधलं. म्हणजे असं शेतकरी कामगार पक्षाच्या सूचनेला देखील रिक्वेस्ट करतात. हे मला तुम्हाला सांगायचं नंतर जो विषय महत्त्वाचा आहे की ज्याच्यामुळे आज आपण सगळेजण आहोत छत्रपती शिवराय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आपण चाललेलो आहोत. तर ह्या उलवे नोडमध्ये महाराजांचं स्मारक पाहिजे किंवा बाबासाहेब बाबासाहेबांचं विहार पाहिजे बौद्ध विहार पाहिजे ही मागणी शेतकरी कामगार पक्षाने पहिली केली आणि तसे प्लॉट देखील सँक्शन केले जेणेकरून आपल्या या सगळ्या पिढीवर यांचा विचार पडावा. आता तुम्हाला सांगतो हे विषय मोजकेच घेतले जे गरजेचे आहेत. काल पण तसंच केलं. एवढे विषय जर राहिले असतील तर मला या महेश बालदींना प्रश्न करायचा आहे तुम्ही नक्की करता काय? काय करता? जरा उलवेवाल्यांना सांगा ना. फक्त इलेक्शन आलं की सोसायट्यांना भेट द्यायला येता आणि इतर वेळी पाच वर्षे तुम्ही इथे नसता. पाच वर्षे कामं करायला शेतकरी कामगार पक्षाची सगळी कार्यकर्ते आणि मंडळी असतात. मग तुम्ही सांगा ना तुम्हाला मत मागायचा इथे अधिकार आहे का? तुम्ही खरं सांगा. मला उलवेवासियांना सांगायचंय की जर हे सोसायट्या सोसायट्यांमध्ये आले ना तर यांना खरोखर सोसायटीचा गेट बंद केला पाहिजे या भावनेचे आता तुम्ही झाले पाहिजे. कारण बरेचसे भारतातील कानाकोपऱ्यातून आलेले विविध जाती धर्माची सगळी मंडळी आज आमच्यासोबत जुडलेली आहेत. म्हणजे आंध्रा असेल इकडनं तुमचे मुस्लिम समाज असेल आणि आगरी कोळी मराठी कराडी आदिवासी बौद्ध हे तर आहेतच आहेत. परंतु कुठून काठमांडूवरून देखील माणसं आली राहायला आलेली लोक आहेत हे देखील आज आमच्याशी जुडलेत का? तर आम्ही शीख बांधव देखील आहेत. ज्या शीख बांधवांसाठी आणि बाकी इतर सर्व धर्मियांसाठी आम्ही सगळ्यांसाठी प्लॉट मागतोय. मग ती आपल्याला भांडणं नको म्हणून व्यवस्थितरित्या त्यांची प्लॉटिंग झाली पाहिजे हे देखील आम्ही बघतोय. या सगळ्या गोष्टी आम्ही काहीतरी विजन असेल म्हणून करतोय ना. या गोष्टी तुम्हाला मी एकच सांगतो. आणि इथे आजकाल काय या उलव्यामध्ये खूप दमदाटी होते असं ऐकलंय. मला वाटतं तरुणांना आणि काही ठराविक कार्यकर्त्यांना खूप दमदाटी किंवा काही फोन येतात. तुम्हाला सांगतो अशी दमदाटी झाली ना हा प्रीतम मात्र हात फोल्ड करून बसलेला आहे त्यांना चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही हे देखील तुम्हाला मी सांगतो. इथे गाववाले किंवा शहरवाले असा मतभेद नाहीये किंवा दुजाभाव नाहीये. इथे जे राहायला आलेत ना ते देखील आपले गाववाले झालेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो जर शहरवासियांना अशी दमदाटी होत असेल तर तुम्ही त्यांना सांगा कोपरचा ऍड्रेस रंजना निवास हा द्या तिथे भेटायला जा ते तुम्हाला उत्तर देतील. आणि मग मी काय उत्तर द्यायचं ते देतो. अजिबात घाबरण्याची गरज नाहीये. हे थोडके येतात. जर घाबरले तर तशाच तसं उत्तर देखील आपण द्यायला इथे बसलोय. तुम्हाला एकच सांगतो तुम्ही आज ज्या भावनेने आमच्यावर विश्वास टाकलाय मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की शेतकरी कामगार पक्षाची ही चळवळीतली लढाई आहे. दोन हजार नऊ साली आमदार विवेक पाटील साहेब तीस हजार मतांनी विजयी झाले होते. दोन हजार चौदाला सातशे मतांनी निसटता पराभव झाला. तो देखील आमदार विवेक पाटील साहेब बाळाराम पाटील साहेबांसाठी पनवेलला तिथे होते कारण त्यांना वाटलं की माझे कार्यकर्त्यांच्या जीवावर मी निवडून येईन. आणि खरोखर ते तसंच होतं. दोन हजार एकोणीस ला कर्नाळा बँकेचा विषय काढला. अरे महाराष्ट्रात एकमेव बँक आहे की जिने व्याजासहित पैसे परत दिले असे करणार अशी कर्नाळा बँक आहे. कुठल्या बँकेचे दुसरे पैसे परत मिळाले? तुम्ही सांगा. अशा विचारांचे आणि अशा नेत्यांच्या हाताखाली काम करणारी आम्ही मंडळी आहोत. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की पत्रकार बांधव आपण हे सगळं सांगितलं पाहिजे किंवा हे आपल्या प्रिंट मीडिया किंवा आपल्या चॅनलद्वारे दाखवलं पाहिजे की या गोष्टी आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या चळवळीतले कार्यकर्ते आम्ही कायम करत आलोत आणि करत राहणार. मी तुम्हाला सांगतो येत्या वीस तारखेला शिट्टी या निशाणीच्या पुढचं आपण बटन दाबलं आणि या दाबलेल्या बटनाचा आवाज तेवीस तारखेला जोरात झाला आणि हा आवाज जर जोरात अजून जोरात झाला खूप जोरात झाला तर मी तुम्हाला सांगतो हा आवाज मी वाया जाऊ देणार नाही हे देखील तुम्हाला मी सांगतो. आणि असंच काम आपल्याला येत्या दिवसात करायचंय. आपल्याला काही ही कामं करण्यासाठी आमदार होण्याची गरज नव्हती. ही मी केलेली कामं सांगितले काय करणार हे मी सांगितलंच नाही. बाजूला आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ येतंय. या विमानतळात रोजगाराचा प्रश्न जे सगळ्यांनी सांगितलं म्हणून मी त्याचा उहापोह करत नाही. मी तुम्हाला खरं सांगतो आपल्या संस्थे आणि शेकाप मार्फत आम्ही गेले दीड वर्षापासून आम्ही जे प्रशिक्षण शिबिर आम्ही राबवतोय दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किती नोकऱ्या लावल्यात मुंबई एअरपोर्टला आणि आता किती हजार नोकऱ्या लावू या एअरपोर्टला हे तुम्हीच आता स्वतः सांगा. ज्यांची ज्यांची इंटरव्ह्यू होईल त्यांना आम्ही शंभर टक्के नोकरी लावू. आणि आत्ताच कोणी आपल्या वक्त्यांनी सांगितलं मला वाटतं भूषण पाटील काकांनी सांगितलं की महेश बालदी जे शेका पक्षात येतात किंवा आपल्याला सपोर्ट करतात त्यांना नोकरीवरनं सोनारीचं उदाहरण दिला. मी त्यांना भूषण पाटील काका चॅलेंज केले महेश बालदींना. तुमच्या धमक आहे तेवढे नोकरीवरनं तुम्ही काढा. प्रीतम मात्र त्याच्यापेक्षा एक नोकरी जास्त लावून ते सेम डेला देईल हे तुम्हाला अभिवचन मी देतो. अरे प्रीतम म्हात्रेला अनुभव आहे. त्यांच्या कंपनीत पाच हजार लोक काम करतात. पाच हजार कुटुंब चालवणे ही काही सोपी गोष्ट नाहीये. वडिलांनी सत्तेचाळीस वर्षापासून माझा जन्म व्हायच्या आधीपासून कंपनीत आहे. कंपनी त्यांनी उघडलेली आहे. ही काय अशीच उघडलेली नाहीये. अरे तुम्ही काय दाखवताय? तुम्ही किती आमदार म्हणून याच जनतेने तुम्हाला आमदार केलं. किती नोकऱ्या लावल्यात? तुम्ही जाहीर करा. अहो इथे आम्ही आधार देणारे आहोत. इथे आम्ही सुखदुःखात सामील होणारी मंडळी आहोत. तुमच्यासारखे पोटावर पाय देणारे नाही होत. आता काय बोलायचं यांना? सगळं काही बोलू दे की प्रीतम म्हात्रे काय हा प्रिन्स आणि काय अजून काय त्याची लायकी काढतात अजून काय काय बडबडतात की काय तेवढं करायचं तेवढं करा. मी तुम्हाला सांगतो काही प्रॉब्लेम नाही. आम्ही आमच्या कामाने पुढे चाललोय आणि या जनतेच्या जोरावर पुढे चाललोय. आणि ज्या पद्धतीने आता तरुणाई माझ्या सोबत आहे त्या तरुणाईला एकच हाक मारतो. या तरुणाईला एकच हाक मारतो की तुम्ही जो ज्या विश्वासाने माझ्या सोबत आज आहात ज्या विश्वासाने अपेक्षेने माझ्या सोबत आहात या अपेक्षांचा प्रीतम मात्रे भंग होऊ देणार नाही हे देखील मी तुम्हाला सांगतो. आणि पुढच्या काही दिवसात एकदम नियोजनबद्ध कारभार शंभर टक्के आपण करू. उलवे शहर हे माझं जन्मभूमी आहे कोपर जन्मभूमी आहे. हे सात गावात आम्ही संतूबाईचं आशीर्वाद घेतल्याशिवाय निघत नाही. आणि आम्ही उलवेकरांना देखील तीच विनंती करतो की आपण सगळ्यांनी सगळ्यांना संधी दिली एक संधी या प्रीतम म्हात्रेला द्या. आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लीड आपल्या या उलवेमधून असेल गव्हाण ग्रामपंचायतीतून असेल एवढीच मी माफक विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या शिटी या चिन्हापुढचं बटन आपण दाबावं आणि प्रचंड बहुमताने मला विजयी करून मला ही विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र.